बुलडाणा चौफेर न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीक्षेत्र वैष्णवगड येथे आषाढी एकादशी उत्सव आनंदात साजरा. या आनंदाच्या उत्सवाचा आढावा घेतला आहे आमच्या बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सुनील अंबोरे यांनी. आषाढी एकादशी उत्सव वारकऱ्यांचा सर्वात मोठा आनंदाचा उत्सव आहे. प्रत्येक वारकऱ्यांना, भावी भक्तांना आषाढी एकादशीची ओढ लागलेली असते. त्या दिवशी साक्षात पांडुरंगाचे दर्शन होत असते. ज्या वारकऱ्यांना आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जाण्याचा योग येत नाही, त्यासाठी प प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे बुलढाणा जिल्ह्यातील श्रीक्षेत्र वैष्णवगड येथे जाण्याची संधी आहे. हे तीर्थक्षेत्र बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असून पिंपळखुटा गावच्या डोंगरावर महंत हरिभक्त पारायण सानप गुरुजी श्रीक्षेत्र वैष्णवगड यांचा अथक परिश्रमाने डौलाने उभे आहे. या डोंगरावर श्री पांडुरंगाचे भव्य दिव्य मंदिर आहे. या मंदिरावर आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो भाविक भक्त विठू माऊलीच्या दर्शनाला येतात. विशेष म्हणजे हे मंदिर भक्त फक्त भक्ताच्या देणगीवर उभे आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी श्री पांडुरंगाची महापूजा डॉक्टर ओसे सर यांच्या हस्ते पार पडली. विठुरायाच्या दर्शनासाठी तीन लाख भावी भक्तांनी या मंदिरावर अफाट गर्दी केली होती. या गडावर वेगवेगळ्या गावच्या विविध प्रकारच्या दिंड्या आपली हजेरी लावतात. वारकरी भक्तगण टाळ मृदुंगाच्या आणि विठुरायाच्या भजनामध्ये नामस्मरणात तल्लीन होऊन जातात. भजनाच्या तालावर नृत्य फुगड्या खेळल्या जातात. विठुरायाच्या भक्तीत वारकरी व भक्तगण नव्हे तर प्राण्यांनाही भक्तीत नाचण्याचा मोह आवरत नाही. विविध गावच्या शंभरपेक्षा जास्त दिंड्यासह लाखो भाविक भक्त वारकरी संप्रदाय यावर्षी विठुरायाच्या दर्शनासाठी श्रीक्षेत्र वैष्णवगड येथे आले होते. भाविक भक्तांसाठी संस्थानाच्या वतीने तीस ते पस्तीस क्विंटलचे फराळ आणि चहाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. भाविक भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन, आरोग्य यंत्रणा, अग्निशामक दलांची तुकडी व पंचक्रोशीतील हजारो सेवेकरी तैनात करण्यात आले होते. तसेच जिल्हा मुख्यालय येथून विशेष पोलीस दलाची तुकडी, सर्व प्रकारच्या यंत्रणा सज्ज होत्या. श्रीक्षेत्र वैष्णवीगडांचे महंत श्री सानप गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थानाचे कर्तव्यदक्ष सचिव गोविंद बापू देशमुख, वसंत उदावंत तसेच हजारो सेवेकरी यांच्या नियोजनबद्ध कारभारामुळे आषाढी एकादशी उत्सव श्री श्रीक्षेत्र वैष्णवगडावर आषाढी एकादशी उत्सव आनंदात व उत्साहात पार पडला.
आषाढी कार्तिकी विसरू नका म्हणून सांगतो साहेब पांडुरंग या उक्तीप्रमाणे आषाढी कार्तिकी तोची आम्हा सण सखे हरिजने भेटतील. एक वारकऱ्याच्या जीवनातील अनुपमेय सोहळा म्हणजे आषाढी वारी. या ठिकाणी अठ्ठावीस तारखेपासून पंढरपूरला गेलेला जो वारकरी समाज आहे या ठिकाणी हरिभक्तपरायण सानप गुरुजी यांच्या जीवनातील अथक प्रयत्नात निस्वार्थी सेवेमुळं सर्व जाती धर्माच्या लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी प्रति पंढरपूर उभं राहिलं आणि त्याच पंढरपुराकडे येण्यासाठी वारकरी नऊ मेला पंढरपूरची वारी संपवून या ठिकाणी सर्व हजर झाले. आज सकाळी तीन ते पाच या वेळेमध्ये डॉक्टर प्रदीपराव हुशे आणि त्यांच्या सपत्नी डॉक्टर अंजलीताई हुशे यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीची महापूजा झाली. डॉक्टर हुशे यांनी या ठिकाणी मंदिराची एक आकर्षक सजावट करून या ठिकाणी मंदिराची शोभा वाढवली. दिवसभर सर्व भाविकांच्या वतीनं सतरा क्विंटल शेंगदाण्याची उसळ या ठिकाणी वाटण्यात आली आणि सर्व जाती धर्मांच्या सहकार्यातून या ठिकाणी अडीच ते तीन लाख समाज दिवसभराच्या ठिकाणी दर्शनासाठी आला. त्यातून संध्याकाळी कीर्तन, हरिपाठ, फराळ हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतर शेवटी काल्याच्या कीर्तनानं या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता होईल. त्यापूर्ण परिसरातील ज्या सर्व गावच्या दिंड्या या ठिकाणी आल्या आणि सर्व लोकांनी या ठिकाणी जे सहकार्य केलं त्याबद्दल श्रीक्षेत्र वैष्णवगड संस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना प्रेमाचा जय जय रामकृष्ण हरी.
प्रति पंढरपूर गणल्या जाणारा वैष्णवगड आज जवळपास तीन लाखापर्यंत समाज इथं आलेला आहे. पूजनीय हरिभक्तपरायण सानप गुरुजी यांच्या अथक प्रयत्नातून एक प्रति पंढरपूर इथं उभं राहिलेलं आहे. जगद्गुरु तुकोबारायच्या म्हणण्याप्रमाणे त्रिभुवनेचे वैभव सांडून या दुरी झालोसे भिकारी पंढरीचा या न्यायाप्रमाणे देवही सुद्धा भक्ताची अपेक्षा करतो. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग या न्यायाप्रमाणे आज तीन लाख भाविकांना आल्यानंतर चहा, फराळ आणि दर्शनाचा योग हा सगळा शिस्तीत पार पडलेला आहे. एक प्रति पंढरपूर तीर्थीची अपेक्षा स्थळी वाडे धर्म जाणावे ते वर्म बहुपुण्य बहुबरी ऐशी भाविकाची जोडी काळ नाही घडी जात वाया.